swami Samarth, जय जय swami समर्थ, श्री swami समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व swami भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. कसं आज सर्वजण निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. तर पहा, भरपूर जणांचं असं म्हणणं होतं की ताई, लग्न होण्यासाठी काहीतरी अजून छान उपाय सांग. कारण कसं आहे, बहुतेक जणांची लग्न जुळून येतात, अगदी आई वडील जुळून आणतात, योग जुळून येतो, सर्व काही होतं, पण ऐनवेळी मुलं किंवा मुलगा किंवा मुलगी लग्न करायला नकार देते. किंवा त्यांना कितीही विचारलं की बाबा का रे लग्न करायचं नाही, तर काही मुलं सांगतात की बाबा मला माझं पूर्ण शिक्षण पूर्ण करायचं आहे, त्यानंतर मला माझा जॉब करायचा आहे, त्यानंतर माझं घर झालं पाहिजे. म्हणजे भरपूर जणांची वेगवेगळी स्वप्न असतात. काही मुलं सांगतात, काही मुली सांगतात की मला हे हे करायचं आहे, माझं हे हे स्वप्न आहे, माझी ही इच्छा पूर्ण झाल्याच्यानंतर मला लग्न करायचं आहे, इतक्यात मला लग्न करायचं नाही. बहुतेक मुलं मुली सांगतात, पण बहुतेक मुलं त्याचप्रमाणे मुली काय म्हणतात, नाही मला आता नाही करायचं, मला लग्न नाही करायचं, आत्ता लगेच मला लग्नच करायचं नाही. म्हणजे ते कारणच सांगत नाहीत, फक्त उडवाउडवीची उत्तर देतात. अक्षरशः मुलीचं वय 35-35 40-40 होतं, मुलाचंही वय 40-45 होतं, तरीही ती मुलं मुलगी लग्न करायला तयार होत नाही. घरचे अक्षरशः कंटाळतात, घरचे अक्षरशः पार याला काय म्हणतात, अक्षरशः पार हात घ्यायला येतात की बाबा रे काय करू यांच्या पुढं, तरी ही मुलं लग्न करायला का नकार देत आहे, काय झालं आहे यांना नेमकं. अक्षरशः अनेक नातेवाईकांना सांगतात, त्यांच्या मित्रपरिवाराला सांगतात की बाबा तू तरी समजून सांग यांना, आता त्या तुझ्या म्हणजे तुझ्याबरोबरचे आहेत. अक्षरशः ज्या मित्राला सांगतात आईवडील, त्यांना 2-2 3-3 मुलं असतात, त्यांनाही सांगतात, पण तरीही ते मित्रांचंही ऐकत नाहीत. ते स्वतःचंच फक्त मला नाही लग्न करायचं, नाही करायचं, किंवा अजून वेळ आली नाही, अजून वेळ नाही आली असंच म्हणत असतात. यावेळेस आईवडिलांनी काय करायचं, यावेळेस आईवडिलांना एकदम शांततेनं घ्यायचं, एकदम मित्रत्वाची भावना निभवायची आणि मुलाला विचारायचं, त्याचप्रमाणे मुलीलाही विचारायचं, बाबा काय लग्न करायचं नाही, काय प्रॉब्लेम आहे नक्की, लग्न करण्यास काय हरकत आहे, त्यांचं मन आधी जाणून घ्यायचं. त्यानंतर त्यांनी जर सांगितलं तर उत्तम, नाही सांगितलं तर काय करायचं. त्यासाठी मी आज तुम्हाला सेवा सांगणार आहे, उपाय सांगणार आहे काय करायचं. मुला मुली जर नाहीच म्हणत असतील तर त्यासाठी आपण कोणती सेवा करू शकतो. ही सेवा कोणत्याही आईने, बहिणीने, आजीने, मावशीने जरी केली तरीही हरकत नाही, अशी मी सेवा सांगणार आहे. अगदी सहज होणारी सेवा आहे आणि कोणीही करू शकेल अशी सेवा सांगणार आहे. सर्वात पहिल्यांदा जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अगदी 40 दिवसामध्ये तुमचं लग्न जमेल अशी ही एकदम साधी सोपी अशी सेवा आहे, किंवा तुमच्या मुलामुलीचं लग्न जमेल अगदी साधी सोपी सेवा आहे.
ज्या मुलांचं लग्न जमत नाही, ज्यांची इच्छा आहे तेही ही सेवा करू शकतात. ज्यांची मुलं नकार देतात तेही सेवा करू शकतात. अगदी कोणीही सेवा करू शकतो. ज्यांना अक्षरशः म्हणजे ज्यांचं नाही का आपण म्हणतो ना लग्न टिकत नाही, म्हणजे टिकत नाही आहे, अगदी लास्ट एंडला आले, पार घटस्फोटावरती आले, कंटिन्यू दोघांमध्ये वादविवाद वगैरे चालू आहे, एकमेकांसोबत त्यांचं पटत नाही, तीही लोकं ही सेवा करू शकतात. जी मी आत्ता सांगणार आहे ती सेवा. सर्वात महत्त्वाचं जर म्हटलं तर तुमची जी कुळदेवी आहे, तुम्हाला त्या कुळदेवीच्या दर्शनाला मूळ ठिकाणी जायचं आहे. मूळ ठिकाणी म्हणजे पहा, काही जणांची कुळदेवी असती तुळजापूरची आई भवानी माता, काही जणांची असती कोल्हापूरची महालक्ष्मी माता, काही जणांची असती रेणुका माता. म्हणजे प्रत्येकाची देवी कुळदेवी ही वेगवेगळी असते. पहिल्यांदा तुमची कुळदेवी कोणती आहे हे नीट पहा. हे नीट जे तुमचे पूर्वज असतील, जे तुमचे आजी आजोबा वगैरे असतील त्यांना व्यवस्थित विचारा की नक्की आपली कुळदेवी कोणती आहे. नाहीतर आपण म्हणतो ना आईची सोडून मावशीची जर सेवा जर करत बसलं तर आणि अपेक्षा ठेवायची आईने आपलं ऐकावं, आई आपल्यावर प्रसन्न व्हावी, तर नाही, शक्य नाही. आपण जर मावशीची सेवा करतोय तर मावशीच प्रसन्न होणार, पण आई कुठं ना कुठं नाराज होणार. मग त्याच्यामुळं कसं होतं, आधी आपली कुळदेवी कोणती हे पहिल्यांदा माहिती करून घ्या, कुणाकडून तरी विचारून घ्या. नसेल तुम्हाला माहिती तर ब्राह्मणांना वगैरे विचारा. तर स्वामी आपल्या स्वामी केंद्रामध्येही सांगितलं जातं प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून, तिथेही तुम्ही विचारू शकता की कुळदेवी तुमची कोणती आहे. जी तुमची कुळदेवी आहे त्या कुळदेवीला तुम्हाला जाताना घरातनं काय न्यायचं आहे तेही सांगते. सोबत जाताना घरातनं आपल्याला पीठ न्यायचं आहे. पीठ म्हणजे काय हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. पीठ म्हणजे जे गव्हाचं पीठ असतं ते गव्हाचं पीठ किंवा बाजरीचं पीठ, किंवा तुम्ही जर ज्वारी खात असाल तर ज्वारीचं पीठ तुम्हाला घेऊन जायचं आहे. मग ते 1 किलो 2 किलो असं ह्या प्रमाणामध्ये घेऊन जायचं. तुमची जशी इच्छा आहे त्या प्रमाणात तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला जाताना शिदा घेऊन जायचा आहे. शिदामध्ये काय येतं, हरभऱ्याची डाळ येते, त्याचप्रमाणे खोबरं येतं, गूळ येतं, त्याचप्रमाणे तेल येतं आणि हे याचं गव्हाचं पीठ. हे 5 वस्तू तुम्हाला न चुकता घेऊन जायचे आहे. मग प्रमाण तुम्ही कितीही नेऊ शकता, अगदी पावशेरपासून पार आठपावपासून जरी म्हटलं तरी जशी तुमची इच्छा आहे, जशी तुमची ऐपत आहे त्याप्रमाणे तुम्ही न्यायचं आहे. इथं काय असं नाही का देव असं म्हणत नाही की बाबा तुम्हाला किलो किलोने आण किंवा पोत्याने आण, असं काही नाही. तुमची जशी इच्छा आहे, तुमची जशी ऐपत आहे त्याप्रमाणे तुम्ही घेऊन जाऊ शकता. हे तुम्हाला घरून घेऊन जायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला हे घेऊन गेले, जर तुमच्याकडं घरामध्ये जर कुळदेवीचा तुमचा टाक जर असेल, आपल्याला माहीत आहे टाकाचे देव आपल्याकडे असतात. जर तुमच्याकडे टाक जर असेल कुळदेवीचा तर टाक घेऊन जायचं सोबत. जर तुमच्याकडे टाक नसेल, जर कुळदेवीचा फोटो असेल तर फोटो घेऊन जायचा. तिथं गेल्याच्या नंतरनं तुम्ही तुमच्या कुळदेवीच्या तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला षोडोपचार पद्धतीने तुम्हाला कुळदेवीची ओटी भरायची आहे. मग तिथं कंजूसपणा करायचा नाही की बाबा रे मग मी साडी चोळी घेत नाही, मग मी इथं काही छोटीशी फक्त फुलं हार वगैरे घेतला तरी होतं. नाही, पूर्ण ताट तुम्हाला घ्यायचं आहे आणि अगदी वेणी फणी साईज जे ताट येतं ते तुम्हाला घ्यायचं आहे. कारण कसं आहे, आपण हा जो उपाय करत आहे हे आपलं म्हणजे ज्याचं कोणाचं लग्न किंवा संसारामध्ये वादविवाद आहेत, कलह आहेत, अगदी नातं तुटण्याच्या मोडवरती आहे त्यांनी, त्याचप्रमाणे ज्यांचं लग्नच जमत नाही, खूप इच्छा आहे पण लग्न जमत नाही, ज्यांच्या मुलांची लग्न होत मुलं नकार देत आहेत लग्नासाठी, लग्नाचे योग जुळून येतात पण मुलगा किंवा मुलगी लग्नाला नाही म्हणतात, आपल्याला हे सर्व जुळून आणायचे. त्यामुळं आपल्याला जे काही देवीची सेवा करायची आहे त्यामध्ये कंजूशीपणा करायचा नाही. जे आहे ते षोडशोपचारपणे आपल्याला पूजाविधी सगळं काही करायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तिथं गेल्याच्यानंतर हे सगळं साहित्य घ्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं म्हणलं तर तुम्ही आदल्या दिवशीच जायचं आहे. म्हणजे आज दुपारी जर गेले तर तुम्हाला भोप्याच्या घरी राहायचं. भोप्याच्या घरी म्हणजे कोणते पुजारी असतात त्यांचेच पहा, तिथं राहण्यासाठी आपल्याला त्यांचंच म्हणजे रूम वगैरे असतात, त्यांच्याच खोल्या वगैरे असतात, त्यांनाच तिथे राहायचं. आणि आपण जो शिदा वगैरे नेलेला आहे तो शिदा त्या भोप्याकडेच द्यायचा. म्हणजे पुजारी असतात त्यांना भोपे म्हणतात, त्या पुजाऱ्याकडे द्यायचा तो सगळा कोरडा शिदा त्यांच्याकडे द्यायचा. त्यांना सांगायचं की आम्हाला आम्हाला अभिषेक करायचा आहे मंदिरामध्ये. मग जे तुम्हाला जे ताट हवं आहे षोडशोपचार पूजा करण्यासाठी, जे ओटीचं सामान वगैरे ते सर्व तेही देतात. तुम्हाला त्यांच्याकडनं घ्यायचं नसेल तुम्ही बाहेरून पण घेऊ शकता, जशी तुमची इच्छा. फक्त जो शिदा आहे तो तुम्हाला तिथं द्यायचा आहे आणि भोपेच्या घरीच राहायचं आहे. भोपेच्या घरी राहिल्याच्या नंतरनं त्यांना सांगायचं आहे की मला सकाळी उठल्याच्या नंतरनं अभिषेकाला जाताना मला देवीला नैवेद्य पाहिजे आहे. ते लोक देतात, ते नैवेद्य पण देतात आपल्याला. त्याचप्रमाणे आपण ज्यावेळेस अभिषेक वगैरे करून येतो त्यानंतरनं जे तुम्ही नवरा बायको तुमची मुलं वगैरे असतील तर त्यांनासुद्धा जेवण वगैरे ते देतात. आणि त्याचप्रमाणे जर तुम्ही एडाईला गेले, जर आपली कुळ म्हणजे आता मी तुळजापूरच्या आईचं सांगते, आमची कुळदेवी तुळजापूरची आई आहे, तर तुळजापूरच्या आईची बहीण जर म्हटलं तर एडाई माता आहे, ते आहे येरमाळ्याला, आपल्या सर्वांना माहिती आहे. तर तिथेही जाण्यासाठी ते आपल्याला नैवेद्य वगैरे देतात. जे कोणी म्हणजे तुळजाभवानी ज्यांची कोणाची कुळदेवी असेल त्यांना सर्वांना माहिती असेल की ज्यावेळेस आपण आई तुळजापूरचं दर्शन घेतो, भवानी मातेचं दर्शन घेतो, त्यानंतर ज्यावेळेस आपण एडाई मातेचं दर्शन घेतो त्यावेळेसच आपल्या आयुष्यामध्ये जो काही एढा पडलेला आहे किंवा जो काही म्हणतात ना, जो काही विळखा पडलेला आहे तो विळखा तिथे गेल्याच्या नंतर निघतो. कारण आपण म्हणतो ज्यावेळेस आपण आईचं दर्शन घेतो त्यावेळेस मावशीचंही दर्शन घ्यायचं असतं, म्हणून हे दोन्ही करायचं. मग तुम्ही भोपेच्या घरी राहिले, सकाळी उठायचं, उठल्याच्या नंतर ना तिथं भोपेच्या घरी तिथं आंघोळ करायची नाही. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला कळोलामध्ये जाऊनच आंघोळ करायची आहे. कल्लोळ आपल्याला माहिती आहे, तुळजापूरचं सांगत आहे मी, दुसरीकडचं मला माहिती नाही, मला तुळजापूरचं माहिती, मी तुळजापूरची माहिती तुम्हाला देते.
तुम्हाला तिथे जाऊन तिथं कळोलामध्ये आंघोळ करायची आहे. तिथे आंघोळ केल्याच्या नंतरनं जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही तिथे जाऊन दंडवत घालू शकता. नसेल इच्छा तर नाही घातले तरी हरकत नाही. एक दंडवत जरी घातलं किंवा मनोभावे फक्त लोटांगण जरी घातलं एक तरीही चालेल. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकता. फक्त वल्ल्या वस्त्री तुम्हाला हे करायचं आहे. ते झाल्याच्या नंतर दर्शन घ्यायचं. दर्शन घेऊन रूमवरती यायचं. कपडे वगैरे तुम्ही चेंज करू शकता किंवा वल्ल्या वस्त्री अभिषेक जरी केला तरीही अतिउत्तम असतं. तर तुम्ही अभिषेक वगैरे झाल्याच्या नंतर मग भोप्याच्या घरी यायचं, तिथं प्रसाद वगैरे घ्यायचा. प्रसाद वगैरे म्हणजे जो त्यांनी बनवलेला असतो तिथे आपल्याला देतात. आपण शिदा नेलेला असतो ते बनवून देतात आपल्याला. तर मग तो अन्नग्रहण वगैरे करायचा. ते झाल्याच्या नंतर ना आपल्याला तिथे अभिषेकामध्ये जे काही साहित्य वगैरे भेटतं ते ते देतात आपल्याला. पुजारी जे भोपे असतात ते देतात. ते आपल्या प्रसाद वगैरे घेऊन घरी यायचं. घरी आल्याच्या नंतर ना आपली सर्वात मोठी जी चूक होते ती मी चूक तुम्हाला सांगते. आपण झालं, आता आपण घरी आलो. घरी आल्याच्या नंतर आपण काय करतो, हा झालं आता आपण देवीला जाऊन आलो, आता झाला आपला देवदेव, आता देवी आपल्याला पावणार आहे असं म्हणतो. नाही, असं नाही होत. कारण देवी आपल्या सोबत येत असते. ही मनामध्ये भावना ठेवूनच कोणतीही गोष्ट करा का देवी माता आपल्या सोबत आहे. देवी माता आपल्या सोबत येत असते. सोबत आल्याच्या नंतर तिची पुन्हा बोळवण आपल्याला करायची असते. आपण घरी आल्याच्या नंतर जो कोणता शुक्रवार येईल किंवा जो कोणता मंगळवार येईल त्या दिवशी आपल्याला पोळीचा नैवेद्य करायचा असतो. जर तुम्हाला शक्य नसेल तर पोळीचा नैवेद्य नाही केला तरी हरकत नाही, फक्त गोडधोडं तर काही ना काहीतरी करायचं असतं. मग त्यानंतर तुम्हाला तो देवीला नैवेद्य दाखवायचा असतो. नैवेद्य दाखवून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं असतं, जो प्रसाद आहे तो 7 कन्या आपण जेवू घालतो किंवा 5 कन्या जेवू घालतो किंवा काही जणी सुवासिनी जेवू घालतात. 5 7 तुमच्या इच्छेनुसार किंवा एक सुवासिनी घातली तरीही चालते. जेवून झाल्याच्यानंतर त्या सुवासिनीचं आपण व्यवस्थित पूजा अर्चा म्हणजे करतो, पाय वगैरे धुवून हळदी कुंकू वगैरे देऊन हे करायचं आहे. हे झाल्याच्या नंतर ना तुम्ही पहा तुम्हाला 1001% इफेक्ट जाणवणार म्हणजे जाणवणारच. कारण खूप जणांचे अनुभव आहेत, माझे स्वतःचे अनुभव आहेत. कारण कसं आहे, तुळजापूरची आई ही सर्वांनाच पावते. जी तुमची कुळदेवी आहे ही सर्वांनाच पावते. जे तुमचं कुळदैवत आहे म्हणजे खंडोबा महाराज, हे जे मल्हारी महाराज, हे सर्वांनाच पावतात. फक्त मनामध्ये भाव ठेवायचा. मनामध्ये भाव ठेवून कोणतीही गोष्ट करायची, 1001% गोष्टी पूर्ण होतात. ही झाली सर्वात महत्त्वाची सेवा. त्यानंतर ना तुम्ही म्हणा आता ताई तू सांगितलेलं टाक घेऊन जायचा किंवा तुझ्या घरात जो फोटो आहे तुमच्या घरात तो घेऊन जायचा, त्या फोटोचं काय करायचं, त्या फोटोचं काय करायचं, तर आपण ज्यावेळेस अभिषेकाला जाणार आहोत त्यावेळेस आपल्याला तो टाक किंवा फोटो सोबत घेऊन जायचा, भोप्याकडे द्यायचा. भोपी काय करतात, ज्यावेळेस अभिषेक चालू असतो त्यावेळेस तुळजापूरच्या आईची आणि आपल्याकडे जो फोटो आहे, जो टाक आहे त्या टाकाची आणि तुळजापूरच्या आईची भेट घडून आणतात. म्हणजे अगदी एकमेकांना म्हणजे फोटोला आणि त्या मूर्तीला एक म्हणजे चरणस्पर्श वगैरे करतात. त्याच्यामुळं काय होतं, तुळजापूरच्या आईचं जे म्हणजे आहे जे काही तुळजापूरच्या आईचं जे काही हे आहे ते सर्व आपल्या दैवत्व आहे, ते सर्व दैवत्व आपल्या जे काही टाक आहे त्यामध्ये येतं आणि आपल्या बरोबर ती देवी माता आपल्या घरी येते. हे सर्वात महत्त्वाचं आहे. मग ते आल्याच्यानंतर आपण पुन्हा घरी आल्यावर अभिषेक, दुधादह्याचा अभिषेक घालू शकतो. अभिषेक वगैरे घालून पुन्हा आपल्याला आपल्या देवघरामध्ये आपली ती मूर्ती किंवा तो टाक ठेवायचा आहे. ही खूप आणि खूप अशी प्रभावी सेवा आहे. तुम्ही तिथं गेल्याच्या नंतर तुमच्या मनामध्ये फक्त एकच एकच आणि एकच इच्छा पाहिजे की तुम्ही ज्या गोष्टीसाठी गेलात तेवढीच गोष्ट मागायची आहे. नक्की फापट पसारा, हे भेटू दे, ते भेटू दे, माझं हे होऊ दे, माझं ते होऊ दे. आपल्या भरपूर इच्छा असतात आणि माणूस हा म्हणजे कसा इच्छांचा पुतळा आहे आणि तो इच्छांचा पुतळा, त्याची इच्छा कधी संपतच नाही, त्याच्या अपेक्षा कधी संपतच नाही. एक झाली की त्याची दुसरी असते, दुसरी झाली की तिसरी असते. मनामध्ये एकच गोष्ट घेऊन जायची की माझ्या मुलामुलीचं लग्न झालं पाहिजे किंवा माझ्या मुलामुलींनी लग्नाला होकार दिला पाहिजे किंवा माझं जे नातं आहे जे तुटण्याच्या बेसवरती आहे ते माझं टिकलं पाहिजे. एक इच्छा घेऊन जायची, ती एकच इच्छा जाऊन तिथं बोलायची आहे किंवा ते मिनिमम दोन इच्छा असतील त्या दोनच इच्छा स्पेसिफिक बोलायच्या आहेत. न की सारखं पडून राहिलं का, हात जोडून राहिलं का, कवर पण तेच, असं नाही करायची. जी मनामध्ये इच्छा आहे तीच बोलायची. तिच्यासाठीच आईला पार बेंबीच्या देठापासून तुम्ही मनोभावे पार हे करायचं, आर्त हाक द्यायची की आई माझी इच्छा पूर्ण कर, माझ्या हाकेला धावून ये, मी आता खूप थकलेलो आहे, माझा आता अंत वगैरे पाहू नको, असं तुम्हाला बोलायचं आहे. 1001% तुमची इच्छा, तुमची कुळदेवी जी कोणी आहे, कोणतीही देवी असू दे, ती 1001% तुमची इच्छा पूर्ण करणार आहे. फक्त तुम्हाला मनोभावे बोलायचं आहे. आता मी तुळजापूरचं सांगितलं तर तुम्ही म्हणाल ताई आम्ही महालक्ष्मीची देवी आमची, किंवा तुमची रेणुका माता असेल किंवा कोणतीही तुमची देवी असेल, कुळदेवी असेल, तर मग तिथं जाऊन आम्ही स्नान कुठं करायचं? हे पहा, तिथं जर नदी वगैरे जर असेल, जर स्नान करणं जर पॉसिबल असेल गंगादेरी तर केलं तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही भोपेच्या घरी जरी केलं तरीही हरकत नाही. फक्त मनोभावे जायचं आहे, मनामध्ये कोणताही किंतु परंतु ठेवायचा नाही किंवा कसलीही किळस वगैरे देवाच्या ठिकाणी गेल्याच्या नंतर करायची नाही. मनोभावे कोणतीही गोष्ट करा, कोणतीही गोष्ट मागा, 1001% पूर्ण होते. हीच मला माहिती तुम्हाला द्यायची होती. पहा, व्हिडिओ खूप मोठा होत आहे, स्टॉप करते इथं. व्हिडिओ कसा वाटला एक कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप जणांचे अनुभव आहे, खूप जणांच्या रिक्वेस्ट होत्या म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. कुणाचा कोणताही प्रॉब्लेम असू द्या, अगदी एखाद्याचा पहा, भरपूर ताईंचा खरं एक कमेंट्स मला यायची की ताई माझा नवरा व्यसनाच्या अधीन गेलेला आहे, माझा नवरा ऐकत नाही, माझा नवरा दारू पितो, जे नाही ते म्हणजे नाही का त्याला व्यसन लागलेलं आहे, ते व्यसन तुटण्यासाठी काहीतरी उपाय आहे. त्याही महिला, त्याही ताई ते हा उपाय 1001% करू शकतात. त्याचप्रमाणे एका दादाची कमेंट्स होती, 3-4 व्हिडिओ खाली त्या दादांनी कमेंट टाकली होती की ताई माझी खूप इच्छा आहे पण माझी मिसेस माझ्यासोबत राहत नाही आहे, तर आम्ही पुन्हा एकत्र राहण्यासाठी, एकत्र येण्यासाठी काहीतरी उपाय सांग. तेही दादा हा उपाय करू शकतात. अगदी साधा सोपा असा उपाय आहे.
अगदी साध्या सोप्या पद्धतीने करू शकता. आता तुम्ही म्हणाल ताई आमची परिस्थिती नाही एवढ्या लांब जाण्याची, मग इथंच कुठेतरी मंदिरामध्ये जर केलं तर चालेल का? आसपास मंदिर आहे तर, किंवा घरात जर केली ही सेवा तर चालेल का? नाही चालणार. कसं आहे, आपण जे करत आहोत आपला परपंच होण्यासाठी, परपंच टिकवण्यासाठी करत आहोत, त्याच्यामुळं थोडीशी तडजोड करा, कुठेतरी एखादा खर्च कमी करा किंवा काहीही करा, तुमच्या पद्धतीने जो होईल त्या पद्धतीने करा, पण तुम्ही जा आणि तुमची ही सेवा करा. 1001% तुम्हाला इफेक्ट जाणवणार. तुम्ही 1001% येऊन मला कमेंटमध्ये सांगणार. पहा, भरपूर जण ताई दादा अशा कमेंट्स करतात की त्यांनी आपण सांगितलेले भरपूर उपाय केलेले आहेत आणि त्यांना इफेक्ट पण जाणवत आहे. म्हणून हा व्हिडिओ का बनवला आहे का, खूप जणांची ही इच्छा होती की ताई आम्हाला काहीतरी अजून उपाय सांग, म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
समर्थ श्री स्वामी.